शेतकरी वर्गामध्ये नाराजी आहे का तर आहे, आणि त्याचा फटका भाजपला बसेल का तर बसेल.
पाणी पाणी करून माणसं तडफडायला लागले ते आणि ह्यांची भांडणं लागले ते वर काय तुझं माझं तुझं माझं चाललंय. कोणाची त्या वेळेला ज्वारी 70 रुपये किलोनं खाल्ली आहे आणि आता शेतकऱ्याकडे ज्वारी झाल्यावर 25 रुपयाने ज्वारी तुम्ही घेताय. शेतकऱ्या एवढे हाल आहेत.
आता पैलवान तर म्हणतात आम्ही हलत नाही.
नाही, पहिलवान ना हलू द्या, ती जोर बैठका काढून तयार झाल्या अगोदरच लंगोट लावलाय त्यांनी.
आता ही शेतकऱ्याला तुम्ही समजून घेत नाही, कुठलं काय महागाय महागाय महागाय, शेतकऱ्या मालाला किंमत नाही. पिकं जळून गेली आई, पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही. ही गोरगरीब म्हणा शेतकरी मजुराचं जी दखल घेतली पाहिजे.
हे दगड आहे बाबा, या दगडाला मतदान करायचं आहे, आम्ही त्या दगडाला मतदान करू. आमचा आणि खासदाराचा काय 10 वर्ष काय संबंध नाही.
रोज चाडावडी चालू आहे, एक इकडे जातो एक तिकडे जातो, या कोणाचं काय त्यांचा ताळमेळ नाही तर जनतेचा कसा? हा.
काय फळाला दर बी राहते का नाही काय?
कशाच दर आहेत आणि काय आहे ते दर कमीच आहेत ना, असा दुष्काळ आहे.
इथं आता लोकसभेचं वातावरण चालू आहे, काय वाटतंय कुणा सरकार येईल?
आता काय माहित आता कोणाचं काय.
8 दिवसात एकदा पाणी येतंय.
रोज चाडावडी चालू आहे, एक इकडे जातो एक तिकडे जातो, या कोणाचं काय त्यांचा ताळमेळ नाही तर जनतेचा कसा ताळमेळ?
उमेदवार कोण कोण आहे इथं काय?
उमेदवार काय संजय काका एक आहे म्हणते ती, पुन्हा अजून ती काय पैलवान कोण चंद्रहार पाटील आहे, पुन्हा विशाल पाटील का काय आहे.
आता तिघातलं नक्की कुणाला मतदान आहे?
आता काय जनतेवर ठरवायचं आणि कोण आता काय आपण काय त्याच्यावर.
मग चंद्रहार पाटील आणि विशाल पाटील, तर नक्की कोण वाटतंय तुम्हाला त्या दोघातलं कोण चांगलं आहे?
आता चांगलं म्हणजे चंद्रहार पाटीलच आता नवीन आहे म्हणल्यावर असला विषय.
चंद्रहार पाटलाची कामं कशी आहेत?
आता काम काय त्यांचं नाहीच ना अजून, काम कुठं आहे काय किंवा काय नाही, नवीनच आहे ना ते असं.
संजय काकाची कामं कशी आहेत?
संजय काका काय त्या मापानच.
काका आले का इकडे?
इकडे येतेच कवा तर ध्यान होईल तेव्हा, ध्यान होईल तेव्हा येतात असं आहे, मध्ये आधी काय नाही.
मग अजून काय वातावरण कसं कसं इथं आहे?
वातावरण शांतच आहे अजून, त्यांचं सळलं लाग नाही तर जनतेचं गावा लागायचा असा हिसाब आहे ना. त्यांचं सळलं लागलं तर जनतेच लागणार ना, अजून त्यांचंच ताळमेळ नाही.
काय कोण लागेल? बीजेपी लागेल का काँग्रेस लागेल काय शिवसेना लागेल सांगली?
तसा आमचा आणि खासदाराचा काय 10 वर्ष काय संबंध नाही. जे काय कामं असतील तिथली आमदार स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्यामार्फत झालेले आहेत, त्यामुळं इथल्या खासदाराचं काय आम्हाला घेणं देणं नाही. जसं तानाजीराव पाटील असतील, अमोलदादा मोरे असतील, आमचे येणारे भावी आमदार सुहासभाई बाबर असेल, ते जे काय दिशा देतील त्या दिशेने आम्ही काम करणार.
बरं, पण आपल्याला कसं आता खासदार आपले जसे आमदार कामं करते जसं आपल्याला खासदार बी कामं करणार पाहिजे ना, असं तुम्हाला वाटतंय का नाही?
खासदाराचं एक बी काम नाही या ठिकाणच्यात.
मग आता ह्या वेळेस तुमची काय वेगळी भावना असणार आहे का ते त्यांच्याच मागं तुम्ही असं कसं काय?
बघ आता जे आमचे नेते सुहासभाई ज्याला सांगतील त्याला काय, सुहासभाई जर म्हणले हे दगड आहे बाबा, या दगडाला मतदान करायचं आहे, आम्ही त्या दगडाला मतदान करू.
आणि आमचे नेते अमोलदादा असतील, ते ज्याला सांगतील त्याला आम्ही मतदान करू.
बर बर अमोलदादा कोण आहेत?
अमोलदादा या गावचे सरपंच आहेत.
काय कसं काय वातावरण आहे तिकडचे?
काय वातावरणाचं बाग बिघडलं सगळं, ऊन मी म्हणायचं ऊन पडले, दुष्काळ जाहीर करावा असं आमचं म्हणणं आहे. पिकं जळून गेली आई, पाऊस नाही, पाणी नाही, काय नाही. हे गोरगरीब म्हणा शेतकरी मजुराचं जी दखल घेतली पाहिजे, यातनं आम्हाला निवारण केलं पाहिजे. शेतीचा विषय असो किंवा बँकेचं कर्ज असो, हे माफ झालं पाहिजे. शेतकऱ्याचं बिल, वीज बिल म्हणा, काय असेल ती.
मग हे कुठनं होतंय?
आता ही वरणच होतंय, केंद्रातच होतंय, कुठनं होतंय?
मग आता केंद्राचे इलेक्शन लागले, तर मग आता तुम्ही कुठं काय कसं वोटिंग करणार आहे काय?
बर. हे आता ही शेतकऱ्याला तुम्ही समजून घेत नाही, कुठलं काय महागाय महागाय महागाय, शेतकऱ्या मालाला किंमत नाही.
आमच्या मतदान करायचं म्हणायचं.
हा, तर आमच्या मताने कसं करायचं करतो की आम्ही. हा,
काय इथं सांगलीत कुणाचं वातावरण आहे, कोण येईल वाटते?
तसं काय सांगता येत नाही आताच.
आता काय?
आताच काय सांगता येत नाही.
मोदीची पेन्सिल येते का आता? काय पेन्सिल येते? ही लोक सगळी म्हणजे आमचं चांगलं आहे, सगळं पाणी आहे, पेन्सिल आहे.
पाणीच नाही आणि पैसे देऊन काय करायचं? पैसे खायचं येतं का? नुसतं पैसे काय होता इथं? धान्य मुलकाच महाग झालं, सगळं महाग झालंय, पाऊस नाही, पाणी नाही, दुष्काळ पडला, जाहीर झालाय. काय करणार आम्ही? नुसतं पैशाला काय करायचं?
मग तुमचं काय सरकार बदलायचा विचार चाललाय का? मग त्या सरकारला काय?
तसं काय सांगता येत नाही आताच. आताच काय सांगू शकत?
शेतकऱ्याची अवस्था जरा बेकार आहे सध्या. दुष्काळ पडल्यामुळं पिकं वगैरे जळून गेलेली आहे. ती होती ती पिकं, त्यात बी काय आलं नाही. हां, करपून गेली. आणि पाण्याची कुठेतरी व्यवस्था झाली पाहिजे पुन्हा एकदा. हां, प्यायला सुद्धा पाणी आता सध्या नाही. 8 दिवसात एकदा पाणी येतंय. बरं, ह्याच्यावर पर्याय काय शासन काढतंय का ती बघा अगोदर.
मग आता ही लोकसभा लागली इथं, आता उमेदवार बी जाहीर झाले तिथं, तर ह्या उमेदवारात कोणता उमेदवार चढ वाटतोय?
होय. होय. आता ह्यात कसं आहे माहीत आहे का, आगाड्या बिगाड्या अमकं तमकं हे सगळं सुरूच आहे यात हो. त्यामुळं कोणाचं वजन किती आहे हे मतदार ठरवतील त्यावेळेला.
होय, तरी सांगली कुणाला कौल दिल वाटते, कुठल्या सरकारला कौल दिल?
तसं आताच काय सांगता येणार नाही आपल्याला, अजून ह्यांचाच मेळ लागना.
गडी जागेवर नाही.
गडी जाग्यावर नाही तर. आणि इकडे तिकडे ही पळायला लागले हो.
आता पैलवान तर म्हणतात आम्ही हलत नाही.
नाही, पैलवान ना हलू द्या, ती जोर बैठका काढून तयार झाल्या अगोदरच. लंगोट लावलाय त्यांनी. त्यांना मिळाले आता नुसतं. मग ते त्यांच्या ज्याच्या ज्याच्या त्याच्या परीने जो तो करत राहणार.
संजय काकांची कामं कशी आहेत तिथं?
संजय काकाची कामं ह्या तालुक्यामध्ये बऱ्यापैकी आहेत.
आहे.
होय.
मग पैलवान वगैरे इकडे कधी आलतं का तिकडे?
पैलवान अजून आलंच नाही तर आता प्रचाराला येते.
एकदम हे माणसं करपून चालले ते. बाकीचं पाण्याचं जनावर तर काय विषय नाही. शेतकरी इतका हवालदिल झालाय की त्या वेळेला ज्वारी 70 रुपये किलोनं खाल्ली आहे आणि आता शेतकऱ्याकडे ज्वारी झाल्यावर 25 रुपयाने ज्वारी तुम्ही घेताय. शेतकऱ्या एवढं हाल आहेत की त्याच्या कोण वालेच नाही. म्हणजे काय होते, आता व्यापारी गोळा करून ठेवते ते 25 नाही, पुन्हा 70 रुपयाने ती विकते ते. म्हणजे शेतकऱ्यांनी कष्ट करून आता ज्याच्याकडे काही पैसे नाही ते त्याला इकल्याशिवाय पर्याय नाही. आज जो आता बडा शेतकरी मस्त 150 एक हे झाले, पण ती विकत नसतो लवकर, का तर दर आल्याशिवाय विकत नसतो. त्यामुळे अतिशय हाल आहेत. पाणी 7व्या दिवशी येतं ती विषय नाही, पाणी पाणी करून माणसं तडफडायला लागले ते आणि ह्यांची भांडणं लागले ते वर काय तुझं माझं तुझं माझं चाललंय, कोणाची कुस्ती कुठं धरतोय, कुठल्या तालमीत कोण आहे, कोणाचा लंगोटा निघतोय, हे अशा पद्धतीने चाललंय.
आणि कोणाला चितपट करायचं
त्यामुळे ह्यांचं जे आहे का नाही हे वरच्यावर गोल आहे, तर वरनं जे आलंय ते वरच गोल चाललंय. आता खरं माणूस आता बटन दाबताना कुठं बटन दाबतोय आणि कोणावर जातं ह्याच्यावर बराचसा अवलंबून आहे. खरं आज कुणीच सांगू शकत नाही की मी येईन, किती बी छातीठोक सांगितलं, अजून 5 ते 10 उभा राहिले पाहिजेत. म्हणजे मतं विभागून विभागून सगळे एकदम पडले पाहिजे. ह्यांचा कोणाचंच काय नाही, ह्यांना काय पडलं नाही, ह्यांना फक्त वरनं येतंय खोकं बिकं ही करून गुंडाळून झाले का त्यांची ते मोकळे झाले, तुम्ही लावले कामाला. आज वाळूच माणसं तरफडायला लागली, पाणी कुठंच नाही, ठेंब सुद्धा नाही. पाणी टेंबूचं आणतो, तमक्याचं आणतो, पाणी तिथं वर सोडलं की खालीपर्यंत पाणी 2 महिने पाणी येत नाही. हेच आम्ही वर राहतोय बघितलं तर अतिशय अवघड आहे. सध्या इलेक्शन कुणीच काय सांगू शकत नाही, का कोणाला गॅरंटी नाही. ज्या रोज त्यांचे त्यांचेच पळापळे, रातचं पळतोय, ह्याला नेतोय त्याला नेतोय, पळापळे आणि पैसे भरायचे
पैसे भरायचे नाही म्हणा.
अनिल भाऊन पाणी आणले म्हणते ती इकडे.
पाणी. अनिल भाऊने चांगलं केलं, पण ते माणूस आता नाही ना. अनिल भाऊचं म्हणजे सगळे सारखे नाही ते. ते माणूस आता जर असता आज ही स्टँड दिसते समोर बसलेलं, अनिल भाऊमुळे झालंय. आम्ही काय म्हणतो ते जो माणूस होता, पण आता त्या माणसाला आता परमेश्वरानं काय हे होत नाही ना, असं होत.
संजय काका कधी आलेत का इकडे?
मध्ये आधी येऊन जाणार कार्यक्रमाला वगैरे, सत्कार वगैरे असल्यानंतर येतात की.
मग त्यांना तुम्ही सांगत नाही का तुमच्या व्यथा?
अहो सांगाल त्यांना वेळ, इथले नेते मंडळी असतात पुढं करणारे, त्यांना काय सांगून कोण कोणाचं ऐकतो. नेते फटाकडे इथं उडवून नेलं नाही की पुन्हा त्यांच्या जवळ बी जाऊ देत नाही, 2 किलोमीटर बाकी राहते ते. आणि जे पुढं पटकं गुंडणारे असते तेवढे 4 जण हे करते ते, ते आता बसली घरात नाही जाऊन, कारण त्यांचं चालत नाही.
आणि सतरंजी उचलणारे माग
सतरंजे उचलणार ही बाकीचे असते, ते मागं राहते ते. सतरंजे उचलून जर हे घायला आले कंबार्ट यांचे म्हणजे
आता आपलं लोकसभेच्या निवडणुका चालू आहे त्या.
होय
बरं, ह्याचा विचार तर आपण करायला पाहिजे देशाचा. म्हणजे देशात सरकार चांगलं कोणाचं वाटतंय तुम्हाला?
होय करा. आता चांगलं सरकार ते काय तिकडून आवाज आला कोणाचं वाटतंय ते त्यात आता आज सांगू शकत नाही का, सगळ्या गोष्टी काय एका ह्या जेवण होऊ शकत नाहीत. आता जी केंद्रात सध्या आहे तीच पुन्हा हे होणार आहे ना पुढं, असे एक
मग तुमचे एवढे प्रश्न आहेत तरी तुम्ही बदल करू शकत नाही का त्यात?
कशात बदल, आता बदल खाली करून काय होतं, बदल होत नाही ना उपयोग त्यातनं. तुम्ही पुन्हा आम्ही दाखवून इकडे तिकडे होते, खोके वाढले का इकडे वाढतंय ना सगळं, असं आहे खोक्यावर आहे ना सध्या. अहो घरातली घरात फोडते ते, या का पोरगा वडिलांना फोडून नेतोय लगेच इकडे, म्हणजे गट राहत नाही ना, पहिल्यासारखं राहिलं नाही, राजकारण सगळं बिघडलं ना. एका घरात सगळे खोके झाले, खोक्यात खोके पुन्हा टुकरं
खोक्यात दोन खोके.
म्हणजे तुमचा राजकारणावर विश्वासच राहिला नाही.
काय राहिलंच नाही ना आता. राजकारण झालं त्यांच्या फायद्यासाठी.
त्यांचीच कोणातरी वंशावळ आपलेच आला पाहिजे, पोरगा आला पाहिजे, आपली सून आली पाहिजे, हे ते दुसरं कोणाचं पडलंय त्यांना. आणि आपले घर भरले पाहिजे हे त्यांचा मेन आहे उद्देश ना.
एकंदरीत तुमचा शेतकऱ्याचा प्रश्न सुटला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
अहो शेतकरी देशधोडे लावला हे नाही, शेतकरी झाला, बाकी सगळे झाले की म्हणजे सगळे ह्यात नाही त्यांना, त्यामुळे फारच अडचण येतात त्याच्या. आता ह्याच्यावर आता लोक हे करणार, तापले लोक पुन्हा बरोबर हे करते, बटणं दाबताना बटणं सुद्धा बाहेर पडणार, बटनावर हे दिलं का बटन माघार येते का, तापून गेली ना.
माघार येणार.
बर बर बर.
इलेक्शन 7 मे पर्यंत तापून जाते सगळं.
अजून वातावरण काय तापलेलं नाही, अजून लोक अजून संभ्रमात आहेत, उमेदवारी अजून निश्चित नाही आहेत.
हा का? मग आता
एक उमेदवारी भाजपची निश्चित झाली आहे, दुसरी चंद्रहार पाटलांची निश्चित झालेली आहे. परंतु अजून चंद्रहार पाटील का विशाल पाटील या बाबतीत लोकांमध्ये अजून बराच संभ्रम आहे. त्यावेळी ज्यावेळी फायनल होईल, चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर यावर बोलणं उचित होईल. आत्ताच काय बोलणं उचित होत नाही त्या बाबतीत.
बरं, आता संजय काकासाठी फाईट देणारा उमेदवार कोणता असेल तुम्हाला वाटते? विशाल पाटील असेल की चंद्रहार पाटील?
<laughs> काकांसाठी फाईट देणारा उमेदवार तसं आपण कसं सांगायचं कोण दिल फाईट, पण कोणी दिली फाईट, उमेदवारी दिली, फाईट ही होणारच आहे सध्या.
नाही तरी एक अशा हिशोबाने काय वाटते कोण लागेल इथं?
नाही, आता खरं सांगायचं म्हणजे या बाबतीत अजून आम्ही विचारच केलेला नाही आणि याची अजून काय चौकशी कुठं माहिती आम्ही काय घ्यायला सुरुवात केली नाही. आणि लोकसभेचं जर बोललो तर लोकसभेवर बोलणं आता उचित होणार नाही. ह्याच्यावर आमचे नेते सुहासभैया किंवा अध्यक्ष हे काही निर्णय घेतील, त्या निर्णयानंतर आम्ही या प्रक्रियेत उतरणार आणि त्यानंतर चित्र स्पष्ट होईल आणि त्यानंतर याच्यावर बोलणं उचित होईल असं मला वाटतं. आता लगेच बोलणं काय बरोबर वाटत नाही मला.
आपल्या देशामध्ये सरकार कुठलं योग्य वाटते?
देशामध्ये सध्या तरी काय मोदींचं सरकार बरं चाललेलं आहे, काय त्यांचं कामं चांगले आहेत, मला त्यांची कामं आवडतात. काय मला
सर्वसामान्य शेतकरी म्हणतोय की पाणी दिलं नाही, गॅस वाढलाय, मालाला भाव नाही शेतकऱ्यांच्या, प्लस किराणा मालाचा भाव वाढलाय.
शेतकरी वर्गामध्ये नाराजी आहे का तर आहे आणि त्याचा फटका भाजपला बसेल का तर बसेल, ह्या मताशी मी सहमत आहे. शेतकरी वर्गामध्ये फार मोठी नाराजगी आहे सध्या भाजपवर, कारण हमी भाव नाही, लोकांच्या पिकांना योग्य दर नाहीत, त्यामुळे शेतकरी वर्ग नाराज आहे. पण इतर गोष्टी जर बघितल्या, पाणी आता दिघंची सारख्या भागाला देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांनीच पाणी दिलेलं आहे. आज दिघंची सर्व सुफलाम सुफलाम दिसतंय, दिघंची ज्या चारी बाजूला पाणी दिसतंय हे या सरकारचंच काम आहे. त्यामुळं पाणी दिले का तर दिले, त्यांनी पाणी भाजपने दिलेलं आहे, त्याबद्दल मला काय त्यात शंका वाटत नाही.
गेल्या वेळेस वंचितनं 3.5 लाख मतदान घेतलेलं, तर ह्या वेळेस काय वंचितचं काय आघाडी असेल वाटते इथं, काय उमेदवार दिसेल?
हां, वंचित आता प्रकाश आंबेडकर साहेबांनी तर जाहीर केलेलं आहे की प्रत्येक मतदारसंघात उमेदवार आम्ही उभा करणार आहे आणि त्यांचा मतदार फार मोठ्या प्रमाणात आंबेडकर साहेबांवर प्रेम करणारा मतदार आहे, प्रत्येक मतदारसंघात मतदार आहे आणि त्यामुळे जर ते वंचितचा उमेदवार उभा राहिला तर निश्चित त्याचा फटका आघाडीला बसेल असं मला वाटतं.